नमस्कार मंडळी, दुपारचे 4 वाजलेले होते. आज थंडगार असा वारा नव्हता, थंडी कमी होती, वेदर खूप छान होतं. मुलाला आता कॉलेजला सुट्ट्या लागलेल्या आहेत, तो पण आलेला होता. तो आणि मी आम्ही दोघंजणं बाहेर निघालो. वीकडेजचे जे दिवस असतात ते थोडे घाईगडबडीचे असतात, कारण मुलीची शाळा, त्यानंतर तिला क्लासेसला सोडवणं, घेऊन येणं आणि मिस्टरांचं ऑफिस, त्यामुळे अगदी महत्त्वाचं काही आणायचं असेल किंवा भाजी वगैरे आणायची असेल तरच खरेदीसाठी बाहेर पडणं होतं, नाहीतर दिवसभराचं जे रुटीन आहे ते करत असतो. परंतु शुक्रवार सुरू झाला किंवा वीकेंड जवळ आला की खूप छान वाटतं. यावेळी ठरवलं होतं की शुक्रवारी आवर्जून इकडच्या 2-3 दुकानांमध्ये जाऊन सगळं बघून येऊ, कारण आता इकडे क्रिसमस जवळ आल्यामुळे सगळ्या मोठ्या छोट्या दुकानांमध्ये भरपूर सामानांची रेलचेल झालेली आहे. दुकानामध्ये सगळ्या प्रकारच्या वस्तूंनी, सामानांनी दुकानं आता भरलेली आहेत. आपल्याला खूप खरेदी करायची नसेल तरीसुद्धा हे सगळं सामान बघायला खूप